हरी, मी हरिभक्तीपरायण जयश्रीताई तिकांडे आणि आत्ता आपण आलेलो आहोत जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी मार्गावरती. तर आपल्यासोबत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तीपरायण शिवलीलाताई पाटील. तर आत्तापर्यंत आपण अनेकदा बघितलं की या पालखी मार्गावरती अगदी वैद्यकीय सेवांचं व्यवस्थापन असेल किंवा इतर अनेक सोयीसुविधांबद्दल असेल, पण आता आपण जरासं वेगळंच जाणून घेणार आहोत. तरुणांमध्ये वाढणारं नैराश्य, त्यांच्यातील असणारं आत्मिक समाधान याची पूर्तता कशी व्हावी आणि या वारीच्या वाटेवर ते कसं पूर्ण होतं, कारण सध्याच्या काळामध्ये बघता की माणसाला अनेक चिंता ग्रासत आहेत. अगदी त्या ठिकाणी असणारं नैराश्य, डिप्रेशन ज्याला म्हटलं जातं, अँझायटी, पॅनिक अटॅक, या सगळ्याच्या पाठीमागे कुठेतरी आत्मिक सुखासाठी माणूस धावतो. मग तरुणाईलाही आत्मिक सुख कुठे मिळेल आणि ते कोण्या पद्धतीनं वारीत मिळतं, तर याच्याविषयी सुंदर विवेचन आपण ऐकूयात ताईंकडनं.
रामकृष्ण हरी. खरं तर वारी ही स्वतःमध्येच एक स्वयंसिद्ध आहे. म्हणजे अर्थात जसं आपण म्हणतो की आजकालची जी पिढी आहे ही अध्यात्मापेक्षा विज्ञानाला जास्त मानते, पण ज्यावेळेस आपण ज्ञानोबारायांच्या सहवासामध्ये, जगद्गुरु तुकोबारायांच्या सहवासामध्ये येतो तेव्हा वाटतं की अध्यात्म हे मूळ आहे आणि विज्ञान त्याला आलेलं फळ आहे. कारण माऊली फार गोड म्हणतात, चाचूचेनी सांडसे खंडी जपय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणे देऊ. अगदी राजहंस पक्षी जसा दूध आणि पाणी एकत्रित करून दिलं तरी फक्त दुधाचंच ग्रहण करतो, पाणी सोडून देतो, अगदी तसं विज्ञानामध्ये राहून सुद्धा अध्यात्म त्या दुधासारखं आहे. ते ग्रहण केल्याशिवाय पोटाची भूक भागणार नाही किंवा आपण जे सॅटिस्फॅक्शन म्हणतो, समाधान म्हणतो, हे समाधान मिळणार नाही. म्हणून मला प्रत्येक तरुणांना एकच विनंती आहे की तुम्ही जो आनंद बाह्य जीवनामध्ये घेताय, जेव्हा तुम्ही या वारीमध्ये याल, जेव्हा तुम्ही या संप्रदायामध्ये याल, तेव्हा जे आत्मिक समाधान आहे, जे आपण म्हणतो की एक माणसाकडे एक इगो असतो आणि इगो सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी आजकालची पिढी पळत असते. थोडं विनोदी सांगायचं म्हटलं तर तरुण मुलगा पडल्यावर त्याला जेवढं वाईट वाटत नाही, त्याच्यापेक्षा जास्त वाईट त्याला मी पडल्यावर कोणी बघतंय का हे बघितल्यावर जास्त वाईट वाटतंय.
नक्की.
त्याच्यामुळे आजकालचा दृष्टिकोन जो आहे तो बाह्य अंगाने आहे, म्हणजे मला बाहेरचं नाही लागलं पाहिजे, आतून मी किती दुखावलो तरी चालेल. पण संतांचं तसं नाही आहे. संत बाहेरून किती दुखावले गेले असले तरी आतून मात्र आनंदी आहेत, सुखी आहेत आणि तो आनंद, ते सुख मिळवण्यासाठी या संप्रदायाची, अध्यात्माची तरुणांना फार गरज आहे. आणि मला असं वाटतं की वारीमध्ये नियमावली जर काय असावी तर वारीमध्ये नियमावलीपेक्षा जी स्वतःची स्वयंसिद्धता आहे, जी स्वतःची आपण एक कॉमन सेन्स म्हणतो, हे प्रत्येकाकडे असतं वारीमध्ये. आणि मला फक्त विनंती एवढीच आहे की वारीमध्ये असताना प्रत्येक व्यक्तिमत्व सारखंच आहे हा दृष्टिकोन मात्र वारीमध्ये असायला हवा. <laughs>